यंदा शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिना सुरू होतोय. या श्रावण महिन्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करायला हव्यात, त्यामुळे घरातल्यांची प्रगती होते, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या या महिन्यात चुकूनही करू नयेत, केल्या तर त्यामुळे नुकसान सोसावं लागू शकतं. याविषयी आपण सर्व जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Amritvani Buzz चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवशयनी एकादशीला अर्थात आषाढी एकादशीला भगवान श्री हरिविष्णू योग निद्रेत जातात आणि त्यानंतर सृष्टीचा सगळा कारभार आणि पालन याची सर्व जबाबदारी महादेवावर असते अशी मान्यता आहे. त्यामुळेच या काळात महादेवाची उपासना केली जाते, नामस्मरण करण्यावर भर दिला जातो. श्रावणी सोमवार हा महादेवांची पूजा, नामस्मरण आणि उपासना करण्यासाठी उत्तम महिना मानला गेला आहे. या महिन्यातील प्रत्येक सोमवाराला विशेष महत्त्वसुद्धा आहे. श्रावणी सोमवारी महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक असे विविध अभिषेक केले जातात आणि मनोकामनापूर्तीसाठी महादेवांकडे प्रार्थना केली जाते. यंदा अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. चार जुलैला दुसरा श्रावणी सोमवार, अकरा जुलैला तिसरा श्रावणी सोमवार आणि अठरा जुलैला चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. या प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाला विविध धान्यांची शिवमुठ वाहिली जाते. श्रावणी सोमवार करणाऱ्या व्यक्तीची इच्छा, मनोकामना पूर्ती होते, महादेवाची कृपा त्या व्यक्तीवर होते असे मानले जाते. खरं तर श्रावणातील प्रत्येक वारी विविध देवतांची पूजा होते आणि श्रावणातील प्रत्येक दिवस हा साधना उपासनेसाठी अर्पण केलेला असतो असे मानायला हरकत नाही. श्रावणी सोमवारचं महत्त्व तुम्हा सर्वांनाच माहीतच आहे, ते वेगळं सांगायलाच नको. श्रावणी मंगळवारी सुद्धा मंगळागौरीचं व्रत केलं जातं. खास करून नवविवाहित महिलांनी लग्नाची पहिली पाच वर्ष हे व्रत करावं असं सांगितलं जातं. या मंगळागौरीच्या व्रतात सुद्धा महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. रात्री जागरण केलं जातं. जागरणावेळी वेगवेगळे खेळ खेळण्याची पद्धत आहे. साधारणपणे यात शंभर ते एकशे दहा प्रकारचे खेळ खेळले जातात. तसेच एकवीस प्रकारच्या फुगड्या, सहा प्रकार आगोटा पागोटाचे असतात. आता श्रावणी बुधवारी काय असतं तुम्हाला माहिती आहे का? श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचं चित्र घेऊन त्याची पूजा केली जाते. हे व्रत सात वर्ष केलं जातं. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन हे सर्वांनाच हवं असतं. हे देण्याबद्दल ज्यांचा लौकिक आहे ते बुध आणि बृहस्पतीची पूजा पारंपरिक पद्धतीने केली जाते. श्रावणी शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते, अर्थात जरा जिवंतिका पूजन.
आपल्या संस्कृतीत लहान मुलांचं रक्षण करणारी, त्यांना उदंड आयुष्य देणारी, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रतसुद्धा आहेत. त्यातीलच एक व्रत म्हणजे जरा जिवंतिका व्रत. या व्रतासाठी श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आईने उपवास करावा. त्याचबरोबर जिवतीची पूजा करावी. जिवतीचा एक कागद मिळतो, त्यावर जिवतीचं चित्र असतं, त्याची पूजा करावी. गुळ फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर आघाड्याच्या पानांचा हार या जिवती मातेला अर्पण करावा. श्रावणातील कोणत्याही एका शुक्रवारी एक शवाशीन जेवू घालावी. जिवतीचं हे व्रत केल्यानं मुलांचं रक्षण होतं असं म्हटलं जातं. श्रावणी शनिवारी अश्वत्थ मारुती आणि नरसिंह पूजन असतं. श्रावणाच्या प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. अश्वत्थाची पूजा म्हणजे पिंपळाची पूजा, म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणं असं मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. जिवतीचा जो कागद असतो त्यावर सर्वच देवांची चित्रे असतात. श्रावणात पूजा केल्या जाणाऱ्या जरा जिवंतिकाचं चित्र असतं, त्याचबरोबर नरसिंहाचं चित्र असतं. नागपंचमी श्रावण महिन्यात येते म्हणून त्यावर नागसुद्धा असतो. बुध आणि बृहस्पतीचं देखील चित्र या एकाच कागदावर असतं. हा कागद एकदा देवघरात आणून लावला तर या सर्व पूजा महिनाभर आरामात करता येतात. पण श्रावणी रविवार जरा वेगळा असतो, कारण श्रावण रविवारी केलं जातं आदित्य रानुबाईचं व्रत. हे स्त्रियांनी केलं जावं असं सांगितलं गेलंय. हे व्रत अनेक ठिकाणी मनोभावे केलं जातं. आदित्य रानुबाईचं व्रत म्हणजेच आदित्य म्हणजे सूर्य आणि रानुबाई म्हणजे सूर्याची पत्नी, या दोघांची पूजा या व्रतामध्ये केली जाते. या केल्या जाणाऱ्या प्रत्येक व्रतांचं फळ वेगळं वेगळं आहे. आदित्य रानुबाईचं व्रत केल्याने दारिद्र्य नष्ट होते आणि सुख समृद्धीने घर भरून जातं अशी मान्यता आहे. यंदा श्रावण महिन्यात अठ्ठावीस जुलैला आहे विनायक चतुर्थी, एकोणतीस जुलैला आहे नागपंचमी, पाच ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी, आठ ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा, नऊ ऑगस्टला आहे रक्षाबंधन, बारा ऑगस्टला आहे अंगारक संकष्ट चतुर्थी, पंधरा ऑगस्ट रोजी आहे श्रीकृष्ण जयंती, सोळा ऑगस्टला आहे गोपाळकाला आणि दहीहंडी आणि एकोणीस ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. मंडळी, श्रावण महिना हा फक्त व्रत वैकल्यांचा नियमांचा महिना नाही, तर तो आपल्या मनाला आणि शरीराला शुद्ध ठेवण्याचा एक योग आहे, जिथे आपण महादेवाच्या चरणी श्रद्धेने झुकतो. श्रावण महिन्यात कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान करू नये. राग, अपशब्द आणि खोटं बोलू नये. अशुद्ध वस्त्रात पूजा करू नये. तुटलेली फुलं, खराब बेलपत्र महादेवाला अर्पण करू नये. काय करावं तर दररोज लवकर उठून स्नान करावे, मंत्रजप करावा, महादेवाला बेलपत्र, जल, दूध अर्पण करावे, गरिबांना अन्न वस्त्र दान करावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि श्रावण मासाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मनपूर्वक शुभेच्छा.